जबाबदारी ही आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांवर असते. त्यामुळे इच्छुक अनेक जण असतात, त्यापैकी मी पण आहे, परंतु इच्छुक असून चालत नाही. ज्यावेळी नेतृत्व एखाद्या व्यक्तीला जाहीर करते, त्या नेतृत्वाला सपोर्ट करायचं काम आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांचं आणि कार्यकर्त्यांचं असतं.
जठार आणि तुमचं नाव पण चर्चेत आहे आणि अशा वेळी किरण सामंत पण तिकडे इच्छुक आहे, त्यांनी प्रचार सुरू केला आहे. कशा दृष्टीने बघता या सगळ्याकडे?
दोन प्रकार आहेत. मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे इच्छुक व्हायला काही अडचण नसते, प्रत्येकाला अधिकार आहे. भारतीय जनता पक्षाचा छोटा छोटा जेवढा कार्यकर्ता आहे तो सुद्धा इच्छुक असू शकतो. आणि ज्यावेळी राष्ट्रीय नेतृत्व, राज्य लेवलचं नेतृत्व किंवा आपल्या या विभागाचं नेतृत्व जेव्हा सिलेक्शन करतात, त्यावेळी त्याच्यात जो फायनल झालेला उमेदवार असतो त्याला सपोर्ट करणं हे आपलं सगळ्यांचं कार्य आहे आणि कर्तृत्व आहे. कारण भारतीय जनता पक्षामध्ये शिस्तही पाळली जाते. कोणी तयारी केली म्हणजे त्याला तिकीट मिळालं असं नाही आहे. तिकीट मिळणं वेगळं आणि तयारी करणं वेगळं. त्यामुळे मला वाटतं ही तयारी पुढच्या 5 वर्षाची पण असू शकते किंवा इतर विधानसभेची सुद्धा असू शकते. परंतु येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष जो निर्णय देईल तो आपल्याला मान्य असणार. गेले अनेक वर्ष हा प्रश्न मला मी जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पत्रकार परिषद घेत असताना अनेक ठिकाणी हाच प्रश्न विचारला जातो. योग्य आहे प्रश्न, कारण जसं मी कार्य करतोय, काम करतोय, तर मला असं वाटतंय की मी सांगण्यापेक्षा सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन जर विचारला तर जनतेमध्ये असे प्रश्न केले जातात की विशाल परब लोकसभा लढवणार का, विधानसभा लढवणार का? तर माझा प्रश्न एकच असतो की आपलं राज्याचं आणि देशाचं नेतृत्व किंवा आमचं या जिल्ह्याचे नेतृत्व आहे, माननीय नारायणराव राणेसाहेब म्हणा किंवा रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत, या नेतृत्वाने जर ठरवलं तर जी जबाबदारी द्यायची त्यांनी ठरवली ती जबाबदारी मी पूर्ण करेन. त्यांनी समजा एक कार्य करायला मला दिलं, बाबा ह्या मतदारसंघामध्ये काम कर, तर ते कार्य मी नक्कीच त्यांच्या मनासारखं करेन. माझा स्वभाव असा आहे की आपल्याकडनं आपण 100 रुपये कमवले तर त्याच्यातले 10 रुपये आपल्या जनतेला फायदा व्हायला पाहिजे. मला वाटतं 2009पासून आजपर्यंत माझ्या इतिहासात मी अनेक गोरगरीब जनतेना मदत करायचं कार्य केलं आहे. मी कोणती अपेक्षा ठेवली नाही, मला खासदारकीच मिळणार, आमदारकी मिळणार. जे मिळेल ते घेऊन पुढे जाऊन आपण आपल्या पदाचा फायदा हा आपल्या लोकांना, जनतेना व्हायला पाहिजे. मला वाटतं मी कोणतीही जिल्हा परिषद आजपर्यंत लढवलेली नाही किंवा पंचायत समिती लढवलेली नाही, पण मला असं वाटतं जिल्ह्यातील अनेक गोरगरीब जनतेला, मी तो कुठल्या विभागातला आहे ते मी पाहिलेलं नाही, मला वाटतं देवगडपासून कणकवलीपासून ते दोडामार्गपर्यंत जिल्हाभर जिथनं कोण येतोय त्याला मदत करायचं कार्य मी केलेलं आहे. परमेश्वर पाहत असतो, आणि राष्ट्रीय नेतृत्व म्हणा, राज्य नेतृत्व म्हणा, हे सगळे पाहत असतात. त्यांना त्यांच्या मनामध्ये ज्यावेळी वाटेल की हा माणूस योग्य आहे या ठिकाणी, त्यावेळी नक्कीच ते मला त्या ठिकाणी चांगली वर्णी लावतील, एवढी मला अपेक्षा आहे. आजचा वाढदिवस म्हणजे मला वाटतं 3 वाजता आचारसंहिता जाहीर होऊ शकते. मला वाटतं माझे कार्यक्रम हे पूर्ण जिल्ह्याने आणि कोकणाने पाहिलेले आहेत. मी करताना एकच दोन कार्यक्रम करतो, पण ते कोकणी जनतेला फायदा होईल असे कार्यक्रम करतो. त्यामुळे धान्य वाटप किंवा ह्या गोष्टी संपूर्ण जिल्हाभर चालू आहेत, आम्ही पण करणारच आहोत. पण जो खरोखरच एखादा नेत्याचा वाढदिवसाचा कार्यक्रम कसा असावा हा पाहण्यासाठी आपण पुढच्या वर्षी मला वाटतं इथे आमदार खासदार झालेले असतीलच. मला वाटतं ह्या वर्षीचा कार्यक्रम पुढच्या वर्षी पण घेऊ, पण करत असताना त्याचा फायदा जनतेला व्हायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, सिंहगर्जनासारखं नाटक हे आमची जनता मला वाटतं 5-10 हजार रुपये तिकीट देऊन पाहू शकत नव्हतं. बेळगावला पाहायला जायचे, कोल्हापूरला पाहायला जायचे, ते मी मोफतमध्ये लाखोंच्या संख्येने गोरगरीब जनतेला ओपन ठेवलेलं होतं. तर असं काहीतरी वेगळं आगळं करण्याचा उद्देश माझा कायमच असतो आणि आत्तासुद्धा आहे. परंतु आचारसंहितेचं बंधन असल्यामुळे आपण हे करू शकत नाही. त्यामुळे हाच कार्यक्रम आम्ही पुढील वर्षी खूप चांगल्या प्रमाणावर करू, चांगल्या धमाक्यात करू, एवढं मी तुम्हाला आश्वस्त.
म्हणजे पुढच्या वर्षाचा वाढदिवस निलेश राणेंचा आमदार करूनच त्यांना करणार का?
हो, 100%. पुढच्या वर्षीचा हा त्यांचा वाढदिवस आमदार निलेश राणे साहेब म्हणून असेल.
श्रमवाडीने जो प्रश्न विचारला त्याच अनुषंगे त्याचा विचार आहे का?
बघा, इथे मी तुम्हाला पहिलंच सांगितलं, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मी गेले अनेक वर्ष सामाजिक उपक्रम करतोय. मला इकडे आमदारकी मिळणार किंवा खासदारकी मिळणार हा माझी अपेक्षा आजही नाही, पुढे नाही. जेव्हा पक्ष निष्ठा ठेवल्यानंतर पक्ष जो देईल जबाबदारी, ती जबाबदारी मी पूर्ण करेन आणि पक्ष सांगेल तसं मी वागेन. माझे वरिष्ठ माझे नेते आहेत, हे सांगतील तसं मी कार्य करेन. त्यामुळे आमदारच व्हायला पाहिजे आणि खासदारच व्हायला पाहिजे आणि मग मी या एरियाचा विकास करेन किंवा लोकांसाठी काही करेन असं नाही, असं माझं मत आहे. परंतु कर्मभूमी आपली सावंतवाडी असल्यामुळे आपण भविष्यात लोकांसाठी कार्य हे कायमस्वरूपी चालू ठेवू. मग त्या ठिकाणी पक्ष सांगेल की बाबा हे कार्य तू चालू ठेव, तुला त्याचं फळ मिळेल. त्यामुळे मी माझं कार्य हे चालू ठेवलेलं आहे. त्यामुळे काय मिळेल याची अपेक्षा मी करत नाही. लोकसभा म्हणा किंवा विधानसभा, हे सगळे उपक्रम आणि हे कार्यक्रम हे पुढे चालू राहतीलच. आमचे वरिष्ठ नेते जो आदेश देतील तसं आम्ही काम करत राहू.
तुम्ही लोकसभा किंवा विधानसभेसाठी मागणी केली आहे का? म्हणजे मी.
बंधूंनी परफेक्ट प्रश्न विचारला, मला आवडला तो प्रश्न.
राजकारणापेक्षाही मला समाजकार्य खरोखर आवडतंय. तर महिलांसाठी मला वाटतं सावंतवाडीमध्ये बचत गटांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे, एकदम परफेक्ट आहे वाक्य. आणि कदाचित आमदार खासदार झाल्यानंतर माणूस विसरून जातो, पण मला असं वाटतंय की या विभागामध्ये महिलांसाठी एक स्वयंरोजगार साठी मी एक माझ्या एका मोठ्या कंपनीशी, अमूल कंपनीशी माझं बोलणं चालू आहे. योग्य टायमामध्ये आचारसंहिता झाल्यानंतर माझा प्रयत्न असेल सावंतवाडी मतदारसंघामधील जेवढ्या बचत गटांचे जे काय प्रोडक्ट तयार होतात इथे, आंबा काजू म्हणा किंवा इतर अनेक नैसर्गिक आमची कोकणातली जी काय सामुग्री आहे या रॉ मटेरियलपासून चांगले पदार्थ बनवून एक्सपोर्ट होण्यासाठी मोपा एअरपोर्ट या किंवा आमच्या एक्सपोर्टची जी जेट्टी आहे त्या ठिकाणावरून बाहेरच्या देशात जाण्यासाठी किंवा राज्य लेवलवर किंवा भारत देशभर आपलं प्रोडक्शन कसं जावं याच्यासाठी माझे 100% हे जे काही उपक्रम आहे तो मी हातामध्ये नक्कीच घेणार आहे.
बरं, आपण एक मोठा
बरोबर आहे की रोजगार मेळाव्यामध्ये मला वाटतं 12,000 मुलं आली होती टोटल आणि याच्यामध्ये 7,800 मुलांना आम्ही नोकरी दिली आजपर्यंत आणि त्याच्यामध्ये मला वाटतं अजून 3-3,500 मुलं ही अजूनही वेटिंगवर आहेत. त्यांना जॉब कार्ड सिस्टीममध्ये आम्ही बसवून घेतले आणि दर सोमवारी त्यांच्या मोबाईलवरती मेसेज जायचं सिस्टीम चालू आहे. कसं आहे की एखाद्या मुलाला मनासारखी नोकरी मिळत नाही, मग ते काय करतात, ती नोकरी सोडून परत ते जॉब कार्डवर येतात आणि परत नोकरी चेंज करतात. अशा प्रमाणामध्ये अजून 3,000 मुलं लाईनमध्ये आहेत. तर आमचा प्रयत्न असा आहे की 12,000 मुलं ही सिंधुदुर्ग रत्नागिरी या लोकसभा मतदारसंघातीलच होती आणि कोकणी मुलांना जास्तीत जास्त नोकरी द्यायचा हा आमचा प्रकल्प, संकल्प. मला वाटतं पुढच्या वर्षीसुद्धा मी खूप चांगला मोठा असा कार्यक्रम आचारसंहिता झाल्यानंतर मी अनेक नियोजन केलेलं आहे, पण मी हे आचारसंहितेनंतर मी एक खूप चांगली मोठी पत्रकार परिषद घेऊन इथल्या तरुण महिला आणि जे वयस्कर लोक आहेत त्यांना मेडिकल कॅम्प आणि या ठिकाणी अनेक माझी संकल्पना आहे ते मी एक चांगली पत्रकार परिषद घेऊन अशाच प्रकारे मी जाहीर करेन.
नोकरी.